नाही का या संदर्भात?
मला खरं तर एक महिन्यापूर्वी मी गेले 3 आठवडे पार्लमेंटमध्ये आहे, त्याचा फॉलोअप आम्ही करतोय. मी रेग्युलरली म्हणजे आठवड्यातून एकदा बारामती लोकसभा मतदारसंघातली पाण्याच्या परिस्थितीचा आढावा आठवड्यातून एकदा मी घेते, ग्रामीण आणि शहर सगळ्याचाच. त्याच्यामुळे त्याचं मॉनिटरिंग आम्ही आमच्या पद्धतीने करतो आहे. पण सरकार दरबारी ह्याच्यातून काय स्पेसिफिक काही निर्णय झाले असले तरी माझ्या कानावर अजून तरी ते आलेले नाही.
तुम्ही दादांशी बोलणार का?
ताई जर
कारण दादा जिल्ह्याचे पालक.
अहो, माझ्यासाठी लोकशाही आहे, त्याच्यामुळे कोणीतरी टीका केलीच पाहिजे, त्याच्यात गैर काय? दडपशाही ते करतात, लोकशाही आम्ही करतो. त्याच्यामुळे त्यांना एक इन्फ्रास्ट्रक्चरचं बोलायचा अधिकार आहे. पण मी पण एक लोकप्रतिनिधी म्हणजे कोण असतो, तो पण नागरिकच आहे ना, आणि आम्ही नागरिकांचेच प्रश्न मांडत असतो. आता नागपूरमध्ये जे झालं, तुम्ही माहिती आहे अतिवृष्टी झाली, काय झालं नागपूरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचं? फुल्ली कोलॅप्स झालं, कारण का तिथले सगळे नाले बंद झाले. त्याच्यामुळे जे काम नागपूरमध्ये झालं मेट्रोचं पूर्णपणे, आणि नागपूरची मेट्रो हॅज फेल्ड, ते प्रॉफिटमध्ये नाही आहे प्रोजेक्ट. आता पुण्याचं होतं आहे, त्याला माझा अजिबात विरोध नाही, पण माझं म्हणणं आहे जसं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, जसं मेट्रोच्या इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे घालता तसे गटारासाठी, फुटपाथसाठी, कचऱ्यासाठी, पाण्यासाठी यालाही तेवढंच करा ना पैसे. तेव्हा आम्ही जेव्हा पैसे मागायला जातो तेव्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन आम्हाला म्हणतं पैसे नाही, बजेट संपलं आमचं. मग मेट्रोसाठी तुम्हाला बजेट आहे, पण आमच्या मूलभूत सुविधांसाठी नसेल, आम्ही त्याच्यासाठीच तर न्याय मागतोय ना.
ताई, अधिवेशन पार
कलेक्टर, कमिशनर, पालकमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांना मी परत एक पुढच्या 2 दिवसात, आता मी मतदारसंघात माझा पुढचे 8-10 दिवस मी इथेच आहे, पुन्हा एकदा सगळा दौरा झाल्यावर, कारण का 3 आठवडे मी पार्लमेंटमध्ये होते, पार्लमेंटमध्ये आल्यावर कालच तर परवाच तर पार्लमेंट संपलं आहे. आता संपूर्ण पुन्हा प्रत्येक तालुक्यात जाऊन तालुक्याच्या लेवलला BDO, तहसीलदार या सगळ्यांशी चर्चा करून काय पाण्याची परिस्थिती आहे तो आढावा घेऊन मग एक 3-4 दिवसांनी मी पुन्हा पत्र लिहीन किंवा त्यांची वेळ मागून त्यांची गाठ घेणार.
मांडत असताना
आता ही सगळी माहिती दादांना कदाचित नसेल काय काय झालंय. तो हल्ला झाला त्या दिवशी सुनील तटकरे होते का नाही मला आठवत नाही, त्या दिवशी ते होते का नाही, पण अमोलदादा होते मला वाटतं, फैजल होता, मी तर होतेच, आणि आमच्या समोरच तो हल्ला झाला ना, तो आम्ही सगळ्यांनी तिथे जो हल्ला पाहिला. आणि मी तुम्हाला सांगते की त्या दिवशी म्हणजे मला अभिमान वाटतो एका गोष्टीचा, पक्ष राजकारण सगळं बाजूला ठेवून सगळे खासदार एक झाले. काही तो मुलगा ते दोन्ही मुलं करू शकत असती, पण एकामेकाला वाचवण्यासाठी सगळे खासदार आणि जो इनर जे मार्शल्स वगैरे म्हणतात, जो आतला स्टाफ असतो, एकही पोलीस नव्हता तिथे, सगळा जो इंटरनल स्टाफ आणि खासदारांनी मिळून थोपवला त्या दिवशीचा प्रॉब्लेम. आणि त्याच्यात ना आणि प्रत्येक खासदार, एक खासदार सोडून कोणीही तिथून पळून गेला नाही, सगळे एकामेकाची मदत करत होते. तुम्ही अर्ध स्टेटमेंट सांगताय, ते असंही म्हणाले की मला त्याची फारशी माहिती नाही, पण जर झालं असेल तर, असं मला वाटतं ते बोललेले आहेत. करेक्ट?
हो, पण
नाही ताई.
नाही नाही नाही, झालं
ज्या नाही नाही, पण असंही म्हटलं
त्यांनी स्वतः प्रश्न विचारला, त्यांनी स्पष्टपणे जाहीर समर्थन केलं ते 150 बॉल केस.
नाही नाही, समर्थन त्यांनी केलं असेल कारण का त्या सरकारचे अविभाज्य भाग आहेत, समर्थन करावंच लागेल त्यांना. There no choice. मी स्वतः पार्लमेंटमध्ये होते, आणि तुम्ही रेकॉर्ड माझा चेक करू शकता.
ती हतबलता नाही का मग दादांची?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आता 5 लोकसभेत आणि 4 राज्यसभेत खासदार आहेत. त्यातल्या एकांचं मी नाही सांगू शकत कारण का आता ते वेगळे बसतात, दोन्ही ठिकाणी एक एक वेगळे बसतात. पण आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना, मी 18 वर्ष खासदार आहे, आम्ही कधीही वेलमध्ये जात नाही, आम्ही कधीही घोषणा देत नाही, आम्ही कधीही बोर्ड दाखवत नाही. आणि ह्याचा उल्लेख माननीय प्रधानमंत्र्यांनीही केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बिजू जनता दल हे दोन असे पक्ष आहेत जे अशा कधी गोष्टी करत नाही, ज्या आम्ही कधी केलेल्या नाही. तुम्ही माझा रेकॉर्ड चेक करा, त्या दिवशी व्हिडिओ पण चेक करा की आम्ही घोषणा दिलेल्या नाहीत. आम्ही फक्त एवढंच म्हणत होतो की आम्हाला चर्चा पाहिजे. अमोल दादा आणि मी एवढीच मागणी करत होतो की हाऊसमध्ये ऑर्डरमध्ये आणा एक, दुसरं जो हल्ला झाला आहे कन्व्हिनियंटली काय झालंय, सगळे हल्ला झाल्यावर कोणीच आम्हाला प्रश्न विचारत नाहीये. म्हणजे पुण्याला खासदार आता नाही आहेत, पण आपल्या जिल्ह्याचे 2 खासदार ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी हाऊसमध्ये होते, त्याचा कोणी का मला प्रश्न विचारत नाही की हल्ला झाला आहे तुम्ही विसरलाय सगळे. अहो 500 खासदारांचा झालंच होतं त्या दिवशी कार्यक्रम. जर त्या माणसाकडे बॉम्ब असता, जर त्याच्या माणसाकडे जो गॅस होता तो दुसरा कुठला तरी असता किंवा तो एक सेल्फ डिटोनेटिंग माणूस असता आणि बॉम्ब ब्लास्ट झाला असता, काय झालं असतं लोकसभेमध्ये त्या दिवशी? हे सगळेच विसरलेत. सगळ्यात महत्त्वाची बिल्डिंग जिथे या देशाचे व्हाईस प्रेसिडेंट असतात, उपराष्ट्रपती असतात, प्रधानमंत्री असतात, स्पीकर असतात, अतिशय महत्त्वाची वास्तू आहे ती. आम्ही काय फक्त खासदारांबद्दल बोलत नाही, तिथे खूप मोठा स्टाफ असतो, तिथे पोलीस यंत्रणा एवढी मोठी असते. एवढ्या महत्त्वाच्या वास्तूमध्ये जिथे प्रधानमंत्री रोज येतात, उपराष्ट्रपती रोज येतात, स्पीकर रोज असतात, अशा ठिकाणी जर हल्ला होत असेल, एखादा माणूस उडी मारून त्या लोकसभेमध्ये जिथे प्रधानमंत्री बसतात तिथे उडी मारून गॅस सोडू शकतो असा, तर या देशाची सेफ्टी आणि सिक्युरिटी जबाबदारी कोण घेणार? काय अकाउंटेबिलिटी नको? आज लोकसभेत झाले, उद्या रस्त्यावर होईल हे सगळं. काल झालेलंच आहे जम्मू काश्मीरमध्ये, काल 5 लोक ज्या पद्धतीने गेलेले आणि मी तुमच्या सगळ्या चॅनलवर बघितलेलं आहे की एका माणसाचं मला असं वाटतं की त्यांचं डोकंच बाजूला केलेलं आहे. एवढी अतिशय क्रूर हत्या आपल्या लोकांची झालेली आहे. म्हणजे जे आपले लोक आहेत ज्यांच्यामुळे आपण इथे राहतो, जे सैन्य आपलं आहे ते शहीद झालेले आहे. मग सैन्य शहीद तिथे होतोय, पार्लमेंटमध्ये अटॅक होतोय, याचा अर्थ काय? आणि मग आमचं निलंबन का की आम्ही महागाई, कांद्याला भाव मागितला, आम्ही पार्लमेंटच्या अटॅकवर चर्चा मागितली, ही आमची चूक. ही लोकशाही नाही, आणीबाणी झाली आहे देशामध्ये.
नाही, पण हे सगळं
दुरुस्ती करायला नेणं कितपत योग्य वाटतं?
एकतर गोखले इन्स्टिट्यूट ही अतिशय उत्तम इन्स्टिट्यूट आहे, पण त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चर आणि तेवढा वेळ आहे का सगळं करण्यासाठी? त्याच्यामुळे गोखले इन्स्टिट्यूट ही अतिशय उत्तम या देशातली इन्स्टिट्यूट आहे. पण मला एकच काळजी वाटते की जो वेळ दिलेला आहे त्यांना तेवढ्या वेळात एवढं मोठं काम करणं शक्य आहे का नाही हे आपल्याला गोखले इन्स्टिट्यूटला कॉन्टॅक्ट करूनच विचारावं लागेल.
ताई, मराठा आरक्षणाचा प्रश्न मग अधुरा राहिला, म्हणजे हे चाललंय काय?
ताई,
आणि दुसरा 22 आहे, 2 दिवसाचं अंतर आहे.
22 आणि 24, पण एन्व्हायरमेंट तेच क्रिएट होतंय का?
नाही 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 नाही, जरांगे पाटलांनी 20 तारीख दिलेली आहे आणि राम मंदिराची 22 तारीख आहे.
पण एन्व्हायरमेंट असं क्रिएट होतंय का?
सुरुवात 20 पासूनच होते त्याच्या त्या आंदोलनाची.
म्हणजे मला असं वाटतं कदाचित काल सरकारने काही त्यांच्याशी चर्चा केली असेल, मला माहिती नाही. माझं त्यांच्याशी काही म्हणजे मी तुमच्या टीव्हीवर किंवा जे वर्तमानपत्रात वाचलं तेच मला माहिती आहे, मला काही वेगळी माहिती नाही आहे.
क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती आता मान्य केलेली आहे. 24 जानेवारीला त्यावरती सुनावणी होतीये. आता भाजपकडून अशी टीका होते की महाविकास आघाडीच्या काळातच हे खरं तर आरक्षण गेलेलं.
विकास आघाडीतले अर्धेच लोक आता चंद्रकांत पाटलांबरोबर सरकारमध्ये, त्यांनी आपापसात कॅबिनेटमध्ये चर्चा करावी, पण त्या कॅबिनेटमध्ये इतकी गँगवॉर चालू असते की सगळ्यांना चॅनलमध्येच बोलावं लागतं, कारण का पार्लमेंट त्यांच्या कॅबिनेटमध्ये कोणी कुणाशी बोलतच नाही असं दिसतंय तुमच्या चॅनलवरनं.
ताई, कुस्ती महासंघ जो आहे तो बरखास्त करण्यात आलाय.
ताई, तुम्ही आता राम मंदिराचा
बृजभूषण सिंग.
बृजभूषणला थेट धक्का दिला. जो संजय सिंग त्यांच्या जवळचा आहे त्याला सस्पेंड.
हा.
परिस्थिती आपण सगळ्यांनी तुमच्याच चॅनलवर मी पाहिली, ज्या पद्धतीने पद्मा अवॉर्ड्सवाले लोक माननीय प्रधानमंत्र्यांच्या घरापर्यंत जात होते, त्यांना विनंती करत होते, त्यामुळे त्या प्रोसेसचा तो भाग असेल. मला वाटतं पुढच्या 3-4 दिवसात आपल्याला नक्की कळेल काय झालंय.
ताई, तुम्ही आता राम मंदिराचा मुद्दा उपस्थित केलेला आहे.
ताई, रोहित पवारांची संघर्ष यात्रा.
राम मंदिराचं उद्घाटन हे ते 22 तारखेला आहे. तुम्हाला त्या संदर्भातलं निमंत्रण आलेलं आहे का आणि तुम्ही जाणार आहात?
आम्हाला निमंत्रण नाही आलेलं.
ताई,
तुम्ही जाणार आहात?
नाही ना, अरे निमंत्रण नाही ना आलेलं.
रोहित पवारांची संघर्ष यात्रा झाल्यानंतर त्यांचं फेसबुक.
आरक्षण मग धनगर, मराठा, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे जे काही मुद्दे आहेत त्याच्यात मी म्हणजे माझ्या वाचनात जे आलं, मी सेशन इथलं फॉलो करत नव्हते, पण जे काही TV किंवा वर्तमानपत्रात येत होतं त्याच्या अंदाजाने ह्याच्यावर सविस्तर चर्चा महाराष्ट्र सरकारने पाठवली आणि कुठलंही आरक्षण करण्यासाठी कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट आम्हाला दिल्लीत करावी लागेल. तर इथून जोपर्यंत राज्यातून प्रस्ताव येत नाही तोपर्यंत दिल्लीत आम्ही तो कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेतं त्याप्रमाणे पुढे जाऊ. आमची तर मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्याने आम्ही पार्लमेंटमध्ये ऑन रेकॉर्ड बोलतोय आणि हे नवीन नाही, गेले 10 वर्ष मीच स्वतः बोलते आणि सगळ्यात जास्त या आरक्षणावर कोण खासदार बोललं असेल रेकॉर्ड काढून बघा, सगळ्यात जास्त मीच बोलते.
ताई, आता
ताई, काल क्युरेटिव्ह
बघताय काय तिथे जी घटना झाली त्याच्यात जे सॉफ्ट टार्गेट असतात, म्हणजे पुण्याचं बघा, एवढं मोठं ड्रग रॅकेट पुण्यात झालं, एवढ्या मोठ्या हॉस्पिटलची केवढी बदनामी संपूर्ण राज्यात नाही देशात झाली, एवढा मोठा ड्रग माफियाबद्दल राज्याचे गृहमंत्री म्हणले की मी ते सगळं एक्सपोज करणार आहे आणि नावं देणार आहे. मी स्वतः तुमच्याशीच पुण्यात बोलताना म्हणले होते की या राज्याचे गृहमंत्री जर ड्रग माफियाचं कंबरडं मोडण्याचं काम करत असतील तर सगळं राजकारण बाजूला ठेवून आम्ही गृहमंत्र्यांच्या मागे पूर्ण ताकदीने उभं राहू. इथल्या इन्क्वायरीचं काय झालं पुण्यामध्ये, पुढे काय झालं त्या ड्रग्सचं, काहीच नाही झालं. आरोप प्रत्यारोप झाले, रात गई बात गई, सगळे विसरून गेले. मी नाही विसरलेले, कारण का ड्रग्ज हा एक खूप वाईट गोष्ट आहे आणि गृहमंत्र्यांनी एवढा मोठा जर पुण्यामध्ये झाला असेल विषय तर तो अर्धवट टाकून चालणार नाही.
ताई, काल अजितदादांनी पुन्हा एकदा बारामती लोकसभेसंदर्भात.
क्रिमिनल कायदा आणला त्याच्यात हे जर जास्ती लक्ष घातलं असतं तर जास्त योग्य झालं असतं, कारण का नवीन जो कायदा आणला आहे त्याच्यामध्ये एक खूप मोठी संधी होती, कारण का तंत्रज्ञान बदलत चाललं आहे, अनेक असे जे गुन्हे आहेत जे टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आहेत ते वाढणारच आहेत आता, त्याच्यावर जास्त जर भर दिला असता तर आत्ता एवढं मोठं जे क्रिमिनलचं बिल आलं आहे त्याच्यात या देशातल्या फक्त रोहित पवार नाही प्रत्येक नागरिकाला न्याय मिळाला असता. पण ही खूप मोठी संधी केंद्र सरकारने गमावली.
ताई, कळव्यामध्ये जे ऑगस्ट महिन्यात सगळं मृत्यू तांडव झालं त्यात
भारत ही आयडिओलॉजिकल विषय आहे. माझा आईसला पूर्ण विरोध आहे. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI, ED याचा गैरवापर करतात. संजय राऊत काय म्हणतात, राऊत साहेब म्हणतात की इन्कम टॅक्स, CBI, ED बाजूला ठेवा आणि इलेक्शन घ्या. नाही होत तसं. आता 150 खासदार भारताच्या इतिहासात असं झालेलं नाही आहे. काय केलं होतं आम्ही? आम्ही तर काय म्हणत होतो, शेतकऱ्यांवर आणि जो हल्ला झाला त्याच्यावर चर्चा घ्या, पण केंद्र सरकारला चर्चा करायचीच नव्हती. आता पुंचमध्ये जी गोष्ट झाली आहे, तुम्ही विचार करा, 5 मुलं शहीद झाली आहेत आणि हा अटॅक करताना मग एवढं सगळं जम्मू काश्मीरमध्ये चांगलं चाललंय, मणिपूरमध्ये काय चाललंय, याचं उत्तर कोण देणार? जम्मू काश्मीर आणि मणिपूर हे अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहेत आणि त्याचे रेपरकशन्स फक्त तिथल्या सीमेत नाही आहेत, त्याचे कुठे ना कुठे, कुठे ना कुठे, आज नाही उद्या त्याच्या आपल्याला अडचण येणार आहे. हे तुम्ही माझं भाषण प्लीज रेकॉर्ड करून ठेवा. ही अस्वस्थता कुठेतरी दिसते.
ताई, नाशिकमध्ये जी सलीम कुत्ताची पार्टी झाली.
ताई, चंद्रशेखर बावनकुळे.
गृहमंत्री म्हणून आधी पण जेव्हा देवेंद्रजी होते तेव्हा नागपूरला मी नाही मीडिया म्हणायचा की it is the crime capital of Maharashtra. माझा डायलॉग नाही, हा मीडियामधला आहे. क्राईम कॅपिटल हे नागपूर झालेलं आहे. आत्ताही नागपूरची बदनामी आम्ही करत नाही, नागपूरबद्दल आम्हाला इतका प्रेम आणि आदरच आहे आणि अतिशय सुसंस्कृत लोक नागपूरला राहतात. किती लोक तिथे झालेत, केवढी मोठी लीडरशिप महाराष्ट्राला नागपूरनी दिलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघता की नागपूरमध्ये क्राईम, देवेंद्रजी गृहमंत्री झाले की क्राईम कसा वाढतो नागपूरचा, काय कनेक्शन आहे? आणि तुम्हीच आता म्हणताय बेल मिळाली किंवा नागपूरमध्ये आत्ता पुण्याचंच बघा ना, ड्रग्ज माफियाचा मी पर्दाफाश करीन, काय झालं? एक महिना झाला, काय झालं? काही नाही झालं. गृहमंत्र्यांनी काही केलं नाही. अहो, जालन्याचा लाठीचार्ज कोणी केला त्या महिलांवर आणि मुलांवर? याच गृहमंत्र्यांनी न केला.
मग आरक्षणाला एखादा व्यक्ती जर उपोषणाला बसतो, जालन्यामध्ये जी घटना घडली ही पूर्णपणे गृह मंत्रालयाचं फेलियर आहे आणि त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत.
ताई,
दडपशाही दिल्लीत चालते आणि ते दिल्लीत तर आणीबाणी चाललीच आहे, ज्या पद्धतीने आम्हाला पार्लमेंटमधून काढण्यात आलं किंवा सगळं वन वे चालतं. आता तुम्ही बघताय 4 बिलं जी पास केली त्याच्यामध्ये क्रिमिनल लॉ बिल असेल त्याचा आम्ही खरडाडून विरोध केला असता जर आम्ही हाऊसमध्ये असतो तर. त्याच्यानंतर इलेक्शन कमिशनचं जे बिल आलं त्याच्यात चीफ जस्टिस ऑफ इंडियालाच त्याच्यातून काढले, म्हणजे भारत सरकारच ठरवणार इलेक्शन कमिशनचा अध्यक्ष कोण होणार. त्याच्यानंतर प्रेसवर जो घात परवाच्या बिलमुळे झालेला आहे तो एक महत्त्वाचा प्रश्न. आणि त्याच्यानंतर फोन टॅपिंग, म्हणजे आत्ता तुमचे पेगॅसिस ऑफिशियलच करून टाकले केंद्र सरकारने, टेलिकॉमचं जे बिल आले त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे फोन कदाचित ऑलरेडी टॅपर आहेत, आमचे तर आधीपासून आहेतच, आता welcome to the club. त्याच्यामुळे तुमचाही आता आमच्याबरोबर गिनती झाली असेल आत्तापर्यंत. पण ह्या सगळ्यामध्ये ही चारी बिलं जी होती त्याला विरोधी पक्षातून लोकशाही मार्गाने त्यांना माहिती होतं विरोध होणार म्हणून त्यांनी काढलं. त्याच्यामुळे आणीबाणीचीच परिस्थिती झाली आहे, फक्त अघोषित ऑफिशियल नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत आहेत, आमचा विरोध आज मला विचाराल तर आमची जबाबदारी वाढली आहे. ह्या देशामध्ये जर लोकशाही वाचवायची असेल तर आम्हाला पूर्ण ताकदीने लढायला लागेल आणि आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने इलेक्शन लढणारे लोक.
लढवणार आहोत. जर ठाकरे गट 23 जागा लढवणार, हे आत्ता जस्ट बोललेत,
ते एक महिन्यापूर्वी, एक मिनिट, ते एक महिन्यापूर्वी तसं बोलले होते.
परवा बोलले.
आत्ता 2 दिवसापूर्वी
काल परवा
नाही, एनिवे
बोलले, जर ते 23 जागा लढवणार आहे तर तुम्ही किती जागा लढ,
तुम्ही त्याची चिंता करू नका, तुम आम खाओ पेड मत गिनो.
पण मग काय वरिष्ठ पातळीवरती चर्चा झालेली,
ठीक आहे ना, राऊत साहेब ते बोलले आहेत. आमची अंतर्गत दिल्लीमध्ये सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, पवारसाहेब, संजय राऊतजी या सगळ्यांची सविस्तर चर्चा झाली. एक 15 दिवसात तुम्हाला सगळा फॉर्म्युला कळेल.
पण काय सूत्र काय ठरतं काही?
india आघाडीमध्ये देखील ताई
तुमच्या एडिटोरियलचं आतलं तुम्ही सांगणार का मला? तसं आमचं कसं झालं
ताई, काल बीडमध्ये जी सभा झाली मनोज जरांगे यांची, त्यावेळेस
ताई
ते मला काय माहिती नाही त्यांच्यामध्ये काय चाललंय. पण एक मला फक्त वाईट एवढंच वाटतं की ज्या लोकांनी, ज्या भारतीय जनता पक्ष ओरिजिनल, आता ती भ्रष्ट जुमला पार्टी झाली, आधी ती भारतीय जनता पक्ष होता, तेव्हा ज्यांनी कष्ट केले, लाठ्या खाल्ल्या, आंदोलनं केली, ज्यांनी त्याग केला, ज्यांनी सतरंजा उचलल्या, ज्यांनी पक्षाचा झेंडा संघर्ष केला, ते सगळे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे कुठे आहेत? म्हणजे ज्यांनी कष्ट केले ते आज कुठेच दिसत नाही आणि पंक्तीला आज कोण बसलेत हे पूर्ण देश बघतोय सगळीकडे. आणि आपल्या राज्यात तर तुम्ही बघताच आहे काय परिस्थिती.
ताई, ताई, पवार साहब ने कल बारामती में एक जान
ताई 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 संजय राऊत म्हणतायत एक
नाही नाही, एक मराठी पूर्ण उद्या सुप्रीम कोर्टात केस चालली आहे, बघूया ना.
हाँ.
नाही, काल त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की अजित पवार गटाकडनं कोण असेल, तर ते म्हणले की अजित पवार गट नाही म्हणायचं, राष्ट्रवादी. म्हणलं आम्ही देखील पुढे प्रश्न विचारला की अजून ठरली नाही, पण ते म्हणले की मी म्हणतोय ना तर मी आजच खरं आहे, राष्ट्रवादीतच नाही.
अहो ही लोकशाही आहे हो, लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे का नाही? दिल्लीमध्ये दडपशाही, दिल्लीवाल्यांना दडपशाही पाहिजे, आम्ही लोकशाहीवाले आहेत, प्रत्येकाला अधिकार आहे बोलायचा हो.
ताई, काल बारामती
कधी पवार दोन भूमिका घेतली? दोन भूमिका, दुसरी कुठली भूमिका घेतली?
नाही, पण या सगळ्याचा महाविकास आघाडीवरती परिणाम नाही होणार का?
नहीं, ताई, ये ऐसा है ताई.
काही होणार नाही. अहो, ही लोकशाही आहे. आमच्याकडे दडपशाही नाही. म्हणलं की उठ म्हणलं की उठ आणि बस म्हणलं की बस. गलत भी अच्छा, अच्छा भी अच्छा.
नहीं ताई,
आमच्याकडे असं नाही. ही लोकशाही आहे. तुमच्या घरामध्ये मला सांगा, कधी मतभेद होत नाहीत का? सगळे सगळ्याला हो म्हणतात का? नाही की नाही? मोकळा श्वास घेऊन लोकशाहीत लोकांना बोलायचा अधिकार आहे की नाही? india आणि महाविकास आघाडी हा लोकशाहीनी चाललेला प्रश्न. आमच्याकडे चर्चा होते. आमच्याकडे काय भीती नाही दाखवली जात की तू कर्तृत्वान असला तरी मला आवडत नाही, आउट.
नहीं, ताई, लेकिन
आमच्याकडे तसं नाही. आमची लोकशाही आहे आणि माझ्या मते लोकशाहीमध्ये मतभेद म्हणजे काय, मनभेद नाही.
थांब ना जरा.
लोकशाहीत मतभेद असलेच पाहिजेत, पण म्हणून मनभेद नसतात. ती दडपशाही नाही. दडपशाही तिकडे, आमच्याकडे नाही.
तो ताई, लेकिन आपके विरोधी ये
तब करताय तुम्ही संजय राऊतांच्या स्टेटमेंटवर. हे गँगवॉर चाललाय या कॅबिनेटमध्ये. संजय राऊत साहेब म्हणतायत ते अगदी बरं झालं. Data speaks for itself. आम्ही कधी खोटे आरोप करत नाही. Data driven. जर या राज्यातल्या सगळ्यात ज्येष्ठ कॅबिनेट मंत्र्याला हे बाहेर बोलावं लागत असेल, याचा अर्थ आदरणीय माननीय भुजबळ साहेबांचा कॅबिनेटमध्ये कोणी ऐकतच नाही, त्यांचा मान सन्मान कॅबिनेटमध्ये होत नाही. हे तुमच्या सगळ्याच स्टेटमेंटमधून येतं ना बाहेर. आणि हे पहिल्यांदा नाही झालेलं, अनेक वेळा आधी झालेलं आहे. हे दुर्दैव आहे की ज्या गोष्टी कॅबिनेटमध्ये चर्चेला झाल्या पाहिजेत, त्या दुर्दैवाने अतिशय दुःख वाटतं मला की महाराष्ट्राच्या ज्येष्ठ मंत्र्यांना TV आणि मीडियावर बोलावं लागतंय. याचा अर्थ कॅबिनेटमध्ये चाललंय काय? गँग वॉर. जे संजय राऊत साहेब म्हणतायत ते पुन्हा एकदा खरं झालं की यांना प्रशासन करायचंच नाहीये. ICE, income tax, CBI, ED, सगळे पक्ष फोडायचे, घरं फोडायची, सगळ्यांना भीती दाखवायची आणि मनमानी करायची. सर्वसामान्य माणूस त्याच्यात भरडला गेला तरी चालेल, हे सत्तेत राहिले पाहिजे.
ताई, काल अजित पवार.
ताई, घर फोडणं इतपत ठीक आहे, पण आज
मताचा अधिकार आहे हो प्रत्येकाने. आता तुम्ही मतं पण मांडायची नाही लोकांनी. तुम्ही फार दिल्लीचा इन्फ्लुएन्स व्हायला लागला तुमच्यावर.
पवार कुटुंबियातील आणखीन एक व्यक्ती राजकारणामध्ये येणार आणि तसंच युगेंद्र पवार हे कोरेगाव मतदारसंघातून सुद्धा आगामी काळामध्ये तुमच्या पक्षातून निवडणूक लढवतील अशा सुद्धा चर्चा सुरू आहेत माध्यमात.
आमच्या फॅमिलीची एवढी माहिती तुम्हाला बाहेर असते, मला आनंद वाटतो हे ऐकून एकतर. दुसरी गोष्ट, युगेंद्र पवार दरवर्षी हे करतात, तुम्ही आत्ता नोटीस केलं. ते दरवर्षीच हे कार्यक्रम घेतात, त्याच्यात नवीन काय? तारखेपर्यंत 30 तारखेला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते, आज क्रिसमसच्या देते.
ताई, आज मुंबईमध्ये जे वांद्रेमध्ये सभा होते, संविधान सभा, यामध्ये पवार साहेब सुद्धा जाणार होते. प्रकाश आंबेडकर आणि पवार साहेब एका स्टेजवर येणार तशा प्रकारची माहिती समोर आलेली होती, पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत.
नाही, आम्ही कोणीच जाणार नव्हतो आज. नाही नाही, आमचे इथेच आहेत कार्यक्रम आज, आधीच ठरलेले आहेत.